नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवपहाडावर आले. तुम्ही पाहू शकता जबरदस्त सोनकी आहे. चला तर आता पर्यायी मार्ग एक सोनकीतूनच जायला लागेल आपल्याला, कारण की फुलंच तेवढी आहेत. चला तर जाऊ आपण सोनकीच्या फुलांमधून. पहा, जबरदस्त अशी ही फुलं आहे. चारही बाजूंनी सोनकीच्या फुलांनी बहरलेले ही पहाड आहे, शिवपहाड. पहा, अप्रतिम. मधमाशा पण दिसतात या ठिकाणी मला. जाऊ या साईडनं थोडी, या साईडला फुलं कमी आहे. या साईडनं जाऊ आपण थोडं. वा, जबरदस्त. थोडं ऊन पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जबरदस्त असं सौंदर्य लाभलंय ह्या जुन्नर तालुक्याच्या सह्याद्री पर्वतरांगेला. आणि इथं सफेद सोनकीची फुलं दिसतात थोडी. पहा, एवढ्या याच्यामध्ये एकच झाड दिसतं इथं सफेद सोनकी. इथे पण एक सफेद सोनकीचं झाड आहे. आहेत बऱ्यापैकी दिसतात या ठिकाणी. या ठिकाणी दिसतं मला थोडीशी फुललेली, काही पिवळं पण आहे. पुढे पण दिसतात काही झाडं सफेद सोनकीची. पहा, सफेद सोनकी इथे पण तुम्ही पाहू शकता इथंच पुढे. अप्रतिम असा नजारा आहे. या पुढच्या साईडला धुकं आहे थोडं. चला जाऊ आपण पुढच्या साईडला. लक्षवेधी मधमाशा पण दिसतात. पुढच्याही साईडला फुलं दिसतात पण कमी या साईडला. 7-8 वर्षापूर्वी संपूर्ण परिसर फुलांनी व्यापलेला होता. जिकडे पाहू तिकडे फुलं होती. पाहू शकता तुम्ही थोडं पुढची साईड ही, आणि ही कोकणकड्याची साईड आहे ही बाजू.
जबरदस्त, लक्षवेधी, शब्द नाही असं हे सौंदर्य लाभले सह्याद्रीला. पहा, अप्रतिम. धन्यवाद.